डोंबिवलीतील खोणी परिसरात सुरू असलेल्या म्हाडाच्या इमारतीत कॉपर वायर चोरणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. चंदू शिंदे आणि भास्कर महाडिक अशी या चोरट्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 15 लाखाची चोरी केलेली वायर हस्तगत केली आहे. डोंबिवलीतील खोणीगाव परिसरात म्हाडाच्या इमारतीचे बांधण्याचं काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी म्हाडाच्या 12 इमारतीतून कॉपर वायर चोरीस गेल्या. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. डीसीपी सचिन गुंजाळ, एसीपी कल्याणजी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश वनवे यांच्या तपास पथकाने तपास सुरू केला. पोलीस कर्मचारी राजेंद्र खिल्लारे, दीपक गडगे, शांताराम कसबे, महेंद्र माजार, रवींद्र हासे, अशोक आहेर या पोलिसांनी सीसीटीव्ही तपासण्यास सुरुवात केली. पोलीस पथकाने सीसीटीव्हीत गाडी शोधून काढली, ज्या गाडीतून चोरीस गेलेली वायर नेली होती. ही गाडी पुण्याची होती. पोलीस पथक पुण्यात पोहोचले. पुण्यात जाऊन मिळालेल्या माहितीनुसार घरात छापा टाकला. दोघेही चोरटे पोलिसांच्या हाती लागले. विशेष म्हणजे हे दोघेही इमारतीतील वायर चोरण्यास सराईत होते. या दोघांवर राज्यभरात गुन्हे दाखल आहेत. चोरट्यांची वेगवेगळी टोळी या दोघांचा वापर वायर चोरीसाठी करते. पोलिसांनी यांच्याकडून मुद्देमाल जप्त केलाय. या चोरीच्या प्रकरणात म्हाडाच्या कामातील कुणी कामगार सामील आहे का या अंगाने देखील पोलीस तपास करत आहेत.
खोनीगाव परिसरात एक म्हाडाचं बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे. एक 13 ते 14 मजल्याच्या बिल्डिंग आहे. अशा 13 बिल्डिंगांचं काम चालू आहे. तिथे केबल टाकण्याचंही काम चालू आहे. त्या केबलमध्ये कॉपरची तार वापरल्या जाते. ती कॉपरची तार ह्या चोरट्यांनी चोरून ती पुण्या परिसरात घेऊन गेल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि चोरीची तक्रार आमच्याकडे दाखल झाली. जवळपास 15 लाख किमतीची चोरीची गुन्हा आम्ही घरफोडीचा दाखल केला होता आणि ती तक्रार प्राप्त झाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब आणि त्यांची टीम यांनी गोपनीयरित्या याचा तपास सुरू केला. रेकॉर्डवरचे आरोपी तपासले आणि त्यांच्या माहितीमध्ये असं समजलं की आरोपी पुण्याला आहे. त्यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना रवाना केले आणि आरोपीची गोपनीय माहिती काढून 2 आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्या आरोपीकडून जवळपास 6.5 लाखाची, 6,40,000ची त्यांनी कॉपर वायर आणि 4 लाखाची एक स्विफ्ट कार जी गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती जप्त केलेली आहे. 2 आरोपी अटक केलेले आहे. अजून या गुन्ह्याचा तपास चालू आहे. इतर आरोपी अजून अटक करायची आणि मुद्देमाल हस्तगत करायची कारवाई चालू आहे.
सर, आपण जर बघितलं तर यांनी यापूर्वी पण म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये विविध ठिकाणी चोरी केली होती का? आणि हे कॉपर वायर कुठे वापरायचे किंवा सेल करायचे, काय नक्की प्रकार आहे?
सध्या तपास हा प्राथमिक स्वरूपात चालू आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे की यांनी अजून कुठे कुठे गुन्हे केले आहे त्याची माहिती आम्ही घेत आहोत.
आरोपी इलेक्ट्रिशियन आहेत का सर?
आरोपी
आरोपी इलेक्ट्रिशियन आहे का?
नाही, ती माहिती सध्या आता प्राप्त नाही आहे.
स्थानिक कंत्राटदार किंवा स्थानिक कोणी यांच्या मदतीने हे चोरी करायचे का, काय नक्की माहिती आहे?
नाही, स्थानिक नाही, हे आरोपीच आहे. प्रोफेशनल आरोपी आता सध्या तरी दिसत आहे या प्रकारची चोरी करणारे. याच्या पाठीमागे कोण आहे, त्यांचे कोणी इतर साथीदार आहे का, याचाही शोध आम्ही तपास चालू आहे आमचा.